थांबा मनोज दादांच्या तब्येतीचा विचार करा पाच मिनिटं स्टेजवर चढण्याची घाई करू नका नम्र विनंती आमची तुम्हाला काय करते करता आहेत ना काय पाच मिनिटं थांबा, थांबा। मनोज दादा बोलणार आहेत मीडियावाल्यांनी पाच मिनिटं थांबावं हो। मनोज दादांनी रात्रभर प्रवास केला आहे त्यांच्या पोटात आणण्याचा कण नाही बंद करा दोन मिनिटं थांबून सहकार्य करायचं कोण बोलत आहे बंद करा तुमचं एक मिनिटासाठी सगळ्यांनी शांत पुन्हा एकदा सांगतो एक, एक मिनिटासाठी शांत वा तुम्ही आडा करू नका हो मी म्हणतो कोणाचा आडा येतो पण तुमचात ये लय मसाला चाललाय मला काही माहिती आहे त्याच्या समाजाला त्याच्यामुळे मला उभारवून बोलायचं उपोषण माझं सुरू झालेलं इकडच्या कोपऱ्यातल्या बंद करता का बोलायचे इकडचा आरडा करू नका मला काहीतरी समाजाला माहिती द्यायच्या तुम्ही आडू नका हो। समाजाच्या पोरानं पुन्हा एकदा सांगतो शांत कुणी खाली बसला नाही बसलं काही देणं घेणं तुम्हाला शांत राहा खाली बस म्हणण्याच्या राड्यात थांबाव तुम्ही मला संदेश देऊ द्या दिवसभर बोलतो हो तुम्हाला मला लोकाला बोलू द्या तुम्ही कोणाला ए पोरा ए काळे कपडे कशाला खाली बस म्हणतो रे उभा बराय गोंधळ घालतो उग कामानधामा काळे कपडे उल मोग तुम्ही जास्त बर मी सांगतोय हे सगळ्यांनी आता लक्षात घ्या तुम्ही पाच जण खाली बसा चला बस खाली ओ बर बास भास खाली नाही तर बाहेर चाल मला तर तुमच्या इने बघता सुद्धा आहे ना इकडे बघताय ना इकडे बघताय सगळ्याला आवाज येतोय का परत म्हणू नका जवळ बसलेले कोणी मला ऐकायला नाही आलं पुन्हा एकदा विचारतो आवाज सगळ्याला येतोय का आपलं अमरण उपोषण दहा वाजल्यापासून सुरू झालं तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी इथं आलं हे कोणी विसरू नका नुसत्या गडबड गोंधळात समाजाचं वाटोळ करू नका कोण काय सांगताय कोणाचं काय म्हणणं हे ऐकून घ्यायचं शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्षे वाटोळ केलं हे काही मराठ्याने विसरू नका एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुरी ताकद लावायची आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरण उपोषण सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरान उपोषण सुरू केलंय आता तुमची काय जबाबदारी उंबर झाली हो मला काही सरकार ना पुढे आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे पोरा ऐक भाई को घात गपचू बाबा आहे सरकार आपलं ऐकत नव्हतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केळी पण आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय मी काय बोलतोय लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि व्यवस्था करल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः गाड्या नेऊन लावायच्या मला उपोषणाला बसायचं त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला आला पाहिजे ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी परत एक सांगतो कुठे जायपूर दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो कोणी राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असल ऐका ते खोट्या बातम्या पसरील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हवेवरच गाड्या लावायच्या असं सांगल आणि त्याचा राजकीय उद्देश सार्थक करून घेईल कोणाचाही ऐकायचा नाही जाम कवा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हटल्यावर आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करणं पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तो मला येता येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठे करोडोच्या संख्येनं मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळं तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गाड्या रोडवरच सोडल्या ती इकडे आला इथल्या प्रत्येक माणसानं आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताची आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं म्हणजे किती लांब असू दे एकही गाडी रोडवर आता कामा नाही स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचंय तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानं दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओपोषणला बसल्यावर म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मैद्राला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही मराठे मांड्या घालून बसले त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचा देईल मान्य न्यायदेवता देईल